प्रेम आंधळं असतं असं म्हटलं जातं, पण या प्रेमाने थेट जीव घेतलाय. कर्नाटकातील चिक्कमंगलुरूमध्ये 60 वर्षाच्या व्यक्तीचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडला. तपासात पोलिसांनी असा धक्कादायक गुन्हा उघड केला की सगळेच हादरलेत. मृत व्यक्तीचा खून त्याच्याच पत्नीने आणि तिच्या 33 वर्षाच्या प्रियकराने घडवून आणला असल्याचं उघड झालंय. चिक्कमंगलुरू जिल्ह्यातील सुब्रमण्यम वयवर्ष 60 हा टेलर काम करत असे. 31 मे रोजी तो घरी परतलाच नाही. त्याची पत्नी मीनाक्षम्मा वयवर्ष 56 यांनी पोलिसांकडे बेपत्ता तक्रार दाखल केली होती. तिने रडत खडत माझा नवरा गायब आहे अशी नाटकी भूमिका वठवली, परंतु 2 दिवसांनी रेल्वे ट्रॅकवर एक अर्धा जळालेला पाय सापडला आणि पोलिसांनी तपासाची कडी उचलली. मृतदेहाचे तुकडे परिसरात आढळले. सीसीटीव्हीतून पोलिसांना समजलं की सुब्रमण्यम हा प्रदीप नावाच्या तरुणासह दिसून आला होता. तपासात उघडकीस आलं की मीनाक्षम्मा आणि प्रदीप यांचे गेल्या 4 वर्षापासून प्रेमसंबंध होते. प्रदीपचे वय केवळ 33 वर्ष. पती हा त्यांच्या प्रेमात अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून त्याचा काटा काढायचा कट रचला. 31 मे रोजी प्रदीप आणि त्याचे 2 साथीदार सिद्धेश आणि विश्वास यांनी सुब्रमण्यमला दारू प्यायला बोलावलं. निर्जन भागात नेऊन दारूच्या नशेत त्याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला, पण पूर्ण यश न आल्यानं मृतदेह रेल्वेजवळ टाकला. त्यानंतर एका भटक्या कुत्र्याने त्याचा पाय ओढत नेला आणि रेल्वे ट्रॅकवर टाकला. सुरुवातीला पत्नीवर पोलिसांचा संशय नव्हता, पण प्रदीपच्या मोबाईल तपासात धागेदोरे मिळाले. कॉल डिटेल्समध्ये प्रियकराशी थेट संपर्क नसला तरी पण त्याच्या आईच्या नावावर असलेल्या सिमवरून पत्नी सतत कॉल करत असल्याचं आढळलं. त्यातूनच पत्नीचाही सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. सध्या मीनाक्षम्मा, तिचा प्रियकर प्रदीप आणि दोन्ही साथीदारांना पोलिसांनी अटक केली असून चौकशी सुरू आहे. न्यायालयाने चौघांनाही कोठडी सुनावली आहे. आजीवयाच्या वयात आजीने प्रियकरासाठी पतीचा जीव घेतला. ही घटना कर्नाटकभर खळबळ उडवणारी ठरली आहे. प्रेमाच्या आंधळ्या पलीकडे जाऊन गुन्ह्याच्या अंधारात डोकावणारी ही कहाणी समाजाला हादरवून सोडते.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.